नमस्कार, मी आझाद मैदानमध्ये 2023 पासून आझाद मैदानमध्ये BMCचं अनधिकृत बांधकाम केलं जाते डी वॉर्ड नाना चौक या ठिकाणी आणि या ठिकाणी होत असलेले ग्रँड रोडमध्ये पावाला स्ट्रीट म्हणा आणि त्या दो शामराव विठ्ठल गल्ली म्हणा, इतर अजून गल्ली आहे, तर तिथे बेकायदेशीर इमारतीसाठी वारंवार मी तक्रार अर्ज सहाय्यक आयुक्त डी वॉर्ड यांना देत आलेलो आहे. आणि अश्विनी जोशी मॅडम आणि हसनळे मॅडम परिमंडळ 1 यांनी मला वारंवार एकदा भेट दिली फक्त आणि आश्वासन दिले, आम्ही तोडक कारवाईचे आदेश देतो आणि आम्हाला वेळ द्या 20 दिवस. आज महिने होऊन गेले, 7 महिने होत आले, 6 महिने होत आले, अजूनपर्यंत कारवाई केलेली नाहीये. अश्विनी जोशी मॅडम ही अजूनपर्यंत आम्हाला आश्वासनावर तर टिकवून ठेवलेले आहेत आणि तोडकाम करत आदेश दिलेले आहेत. आदेश होऊनही अजूनपर्यंत कारवाई नाही. त्यांनी त्यांचे अधिकारी यांनी वारंवार मला हे अर्ज देतात आहे. मी तोडकामाचे आदेश आणि ते या ठिकाणी या इमारतीमध्ये वारंवार हे अधिकारी आम्हाला खोटी उत्तर देतात आहे. ते सांगतात की इमारतीचे आराखडा आमच्याकडे नाहीये. आराखडा आम्ही आराखडा मागवलेला आहे आणि इमारत प्रस्ताव विभागामध्ये आणि आमच्याकडे आराखडा आल्यानंतर आम्ही कारवाई करू असं स्पष्ट सांगितलेलं आहे. वारंवार 6-6 महिने, 8-8 महिने मला या ठिकाणी आझाद मैदानमध्ये उपोषणासाठी प्रवृत्त केलेले आहे. अश्विनी जोशींकडे मी भेट दिली. अश्विनी जोशींना पुरावे सकट सर्व सांगितले, हे काय चूक आहे आणि काय बरोबर आहे. आणि प्रत्यक्षात त्यांना जर 2-2, 1-1 वर्ष आराखडा मिळत नाही, तर मी माहितीच्या आधाराखाली 2 महिन्यापूर्वी आराखडा घेऊन आले आणि ते आराखडा या अधिकाऱ्यांना दिलाय, तरीही अधिकारी ताबडतोब कारवाईचे आदेश करत नाही. मग हे लोक अधिकारी चुकीचे उत्तर का देतात आहे? अश्विनी जोशी मॅडम, संगीता हसनाळे मॅडम परिमंडळ 1च्या याही या अधिकाऱ्यांना पाठीशी घालते. डी वॉर्डचे शरद उगाडे साहेब, कार्यकारी अधिकारी दिलीप अहिरे साहेब, येवले साहेब कनिष्ठ अभियंता व एल ए साहेब सहाय्यक अभियंता यांना का पाठीशी घालत चाललेले आहेत? हसनाळे मॅडम ही पाठीशी घालतात आहे, अश्विनी जोशी मॅडम ही. आणि आज पेपरमध्ये यांनी स्पष्ट सांगितले की अनधिकृतवरती ताबडतोब ऍक्शन घ्या, ताबडतोब कारवाई करा आणि नाहीतर अधिकाऱ्यांवरती कारवाई होईल. मग मॅडम मला सांगा, तुम्ही 2-2 वर्ष आम्हाला का खेळवतात आहे आणि यांच्यावरती कारवाई का नाही करत या अधिकाऱ्यांवरती? या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही म्हणून आम्ही 2-2 वर्ष या ठिकाणी आझाद मैदानमध्ये आपलं आंदोलन पूर्ण करतोय, त्यांनी तरी त्यांना गांभीर्य नाही. आम्हाला 2-2, 3-3 वेळा दवाखान्यात भरती करण्यात आले तरी पण आम्ही भरती होत नाही, कारण आम्हाला वाटतं की आज होईल काम, उद्या होईल. परंतु अश्विनी जोशी मॅडम, या अधिकाऱ्यांना पाठीशी घालू नका आणि हे अधिकारी यांना पाठीशी घातल्यामुळे आमचं काम रखडतंय. काय देऊन घेऊन काय देणं घेणं केलं असेल माहीत नाही, परंतु हे अधिकारी तोडकामाचे आदेश आणि यांच्या टेबलावरती यांचे शिस्तभंगाची कारवाई यांच्यावर बरेच वेळा झालेली आहे, तरी पण मोठे अधिकारी यांना पाठीशी घालत असल्याने हे अधिकाऱ्यांना कशाचीही भीती नाहीये आणि या अधिकाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई व्हावी व खोटी उत्तरे देते म्हणून यांच्यावरती हेही कारवाई होणे गरजेचं आहे. आणि जे मोठे अधिकारी यांना पाठीशी घालतात यांना गांभीर्याने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मला यांना विनंती आहे आणि राज्यपाल साहेबांना विनंती आहे, यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि ताबडतोब अनधिकृत बांधकाम डी वॉर्डमधील वेगवेगळ्या ठिकाणी इमारतीमध्ये बेकायदेशीर बांधकाम केलेले आहे तेथे कारवाई करण्यात यावे. आणि अश्विनी जोशी मॅडम, आपल्याला विनंती आहे की खोटे काही सबब आपण वारंवार जसं ज्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक वेळा आम्हाला खोटे आश्वासन दिलेले आहे, तसंही आताही पेपरमध्ये आश्वासन देण्यासारखे आपण वाक्य याच्यात टाकलेले आहे की आम्ही तोडकामाच्या आदेशासाठी तुम्ही अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. हे चुकीचं आहे मॅडम, आम्हाला आश्वासन देऊ नका, प्रत्यक्षात कारवाई करावे ही आमची माझी विनंती आहे. माझ्या संस्थेमार्फत ही कळकळीची विनंती आहे आणि कारवाई नाही होत जोपर्यंत या अधिकाऱ्यांवरती तोपर्यंत मी न्याय मागतच राहणार आणि आझाद मैदानमध्ये आपल्या जोपर्यंत न्याय नाही मिळत मी आपला उपोषण आंदोलन बंद नाही करणार. हे आपल्याला याकडे आपण लक्ष द्यावे एवढी माझी विनंती आहे. आणि हे अधिकारी चुकीची उत्तरं देतात आहे, यांच्यावरती कठोर कारवाई करावे आणि वारंवार यांच्यावरती दप्तर दिरंगाई कायदा व 16 फेब्रुवारी 2010च्या GR प्रमाणे औरंगाबाद खंडपीठाचा हा निर्णय आहे की ज्या अधिकाऱ्यांच्या टेबलावरती 2-2, 1-1 महिने पेपर स्थगित राहतात त्यांच्यावरती त्यांना गुन्हा दाखल करावा व त्यांना काही न देता घरी पाठवावे. नमस्कार.